हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता चाचणी या विषयामध्ये घड्याळ या घटकावर एक विशिष्ट पद्धतीचा प्रश्न पाहूया, ज्या प्रश्नामध्ये आपल्याला घड्याळामध्ये ठराविक वेळ झाल्यानंतर किंवा झालेली असताना घड्याळाचा तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होईल अशा पद्धतीचा एक विशेष प्रश्न असतो. तर त्या प्रश्नाचं उत्तर अगदी सोप्या पद्धतीनं एक ट्रिक वापरून कसं मिळवायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकूया. प्रश्न असा असेल, पहाटे 3:30 वाजता घड्याळाच्या दोन काट्यात किती अंशाचा कोन तयार होईल? आता ह्यासाठी घड्याळाच्या दोन काट्या, त्याचा अर्थ इथं तास काटा आणि मिनिट काटा हेच दोन काटे गृहीत धरायचे आहेत, कारण सेकंद काटा प्रत्येक सेकंदाला पुढे पुढे जात असतो. मग इथं दोन काट्यात असा हा शब्द आहे, याचा अर्थ इथं तास काटा आणि मिनिट काटा हेच दोन काटे विचारात घ्यायचे आहेत. तर त्यावेळेला म्हणजे पहाटे 3:30 वाजता त्या दोन काट्यामध्ये किती अंशाचा कोन झालेला असेल असा हा प्रश्न. त्यासाठी हे चार पर्याय आपल्याला दिलेले असतात. आता ह्या प्रश्नाचं उत्तर अशा पद्धतीचा जर एखादा प्रश्न असेल की घड्याळाच्या दोन काट्यात किती अंशाचा कोन असेल, तर त्याच्यासाठी एक सोपी पद्धत आपण वापरू शकतो की अंशाचा कोन आपल्याला काढायचा आहे. मग ते काढण्यासाठी एक सूत्र फक्त इथं लक्षात ठेवूया, 30h वजा 11/2 गुणिले m. इथं हे दोन व्हेरिएबल्स हे जे चल आहेत तेवढी फक्त लक्षात ठेवा, h for hours आणि m for minutes. म्हणजे त्या घड्याळामध्ये जी काही वेळ दिलेली असेल तर त्याच्यामध्ये तास किती आहेत आणि मिनिट किती आहेत हे फक्त h आणि m च्या ठिकाणी ठेवायचे. 30 आणि 11/2 आहे तसेच ठेवायचे. मग ह्या सूत्रामध्ये जर आपण किमती ठेवल्या तर त्या वेळेला म्हणजे 3:30 वाजता घड्याळाच्या दोन काट्यात किती अंशाचा कोन होईल ते आपल्याला काढता येईल. आता इथं 30 गुणिले 3.5 याचा अर्थ 3 पासून तो तास काटा पुढे गेलाय, त्यामुळे इथं हवस घ्यायचेत 3 वजा 11/2 गुणिले m. मग 3.5 म्हणजे 3च्या पुढे किती मिनिट झालेले असतील तर 30, तर ते इथं लिहायचे 30. आता इथं जर आपण गुणाकार केला 30 गुणिले 3 म्हणजेच 90 अंश वजा इथं जर 2 भाग घालवला तर 15चा भाग जाईल, मग 15 गुणिले 11 165 अंश मिळेल. आता इथं लहान संख्येतून मोठी संख्या आपण वजा करतोय, पण हे आपण गणिती नियम इथं वापरायचे नाहीत, कारण आपण ही सिंपल ट्रिक अभ्यासतोय, त्यामुळे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. म्हणजे 165 मधून 90 वजा केले तर किंमत मिळेल आपल्याला 75 अंश, म्हणजे 3:30 वाजता त्या घड्याळाच्या दोन काट्यात अंश झालेला असेल 75 अंश. तर हे एक सोपं सूत्र आहे, त्या सूत्राचा जर उपयोग आपण केला तर ह्या पद्धतीच्या प्रश्नाचं उत्तर आपण काही सेकंदामध्ये काढू शकतो. तर ही एक सिंपल ट्रिक इथे आपण लक्षात ठेवू. याच पद्धतीचा आणखी एक प्रश्न पाहू, म्हणजे ही कन्सेप्ट क्लिअर होईल. 8 वाजून 24 मिनिटांनी घड्याळाच्या दोन्ही काट्यात किती अंशाचा कोन तयार होईल? पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा प्रश्न आहे, चार ऑप्शन दिलेत. मग आपलं नेहमीचं सूत्र, तो अंशाचा कोन काढायला किती अंशाचा कोन झाला हे काढायला सूत्र 30h वजा 11/2 गुणिले m. मग 30 गुणिले h म्हणजेच 8 वाजून गेलेत, त्यामुळे h ची किंमत 8 घ्यायची, वजा 11/2 गुणिले 8 वाजून किती मिनिटं झाली तर 24, त्यामुळे m ची किंमत घ्यायची 24. इथे जर 2 भाग घालवला तर 12चा भाग जाईल, 30 गुणिले 8 240 होईल, वजा 12 गुणिले 11 132. मग 240 वजा 132 उत्तर येईल 108 अंश. याचा अर्थ 8 वाजून 24 मिनिटांनी त्या घड्याळाच्या दोन्ही काट्यामध्ये 108 अंश मापाचा कोन होईल, जे आपल्याला पर्याय क्रमांक 2 मध्ये दिले. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. तर ह्या पद्धतीनं आपण असा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर काही क्षणामध्ये काढू शकतो.